मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात प्रमुख आरोपी मानला गेलेला आणि मोक्कांतर्गत गुन्हा नोंद झालेला walmik karad आता आणखीन अडचणीत सापडलाय. पोलीस कोठडीत असलेल्या कराडबाबत आता दिवसेंदिवस वेगवेगळी माहिती समोर यायला लागली आहे. स्वतः walmik karad कोट्यावधींच्या संपत्तीचा मालक आहे हे तर सर्वांनाच माहिती आहे, पण वाल्मिक कराडच्या दोन पत्नी Manjili Karad आणि Jyoti Jadhav यांच्या नावावरही बरीच संपत्ती त्याने जमा करून ठेवली आहे. तर या व्हिडिओतून कराडची संपत्ती आणि त्याच्या दोन्ही पत्नींच्या नावे असलेल्या संपत्तीबद्दल जाणून घेऊया. वाल्मिक कराडच्या नावे पिंपरी चिंचवडमध्ये असलेल्या 4 BHKच्या फ्लॅटची काही दिवसांपूर्वी चांगलीच चर्चा होती. याबाबत ABP माझाने वृत्त दिले. पिंपरी चिंचवडमधल्या पार्क स्ट्रीट या उच्चभ्रू सोसायटीतला फ्लॅटचा कर walmik karadने थकवल्याची माहिती समोर आली होती. या फ्लॅटचा लिलाव करण्याची प्रक्रिया महापालिकेने सुरू केली होती, पण गुरुवारी म्हणजे 16 तारखेला 1,55,444 रुपयांचा थकलेला कर भरण्यात आलाय. तर दुसऱ्या फ्लॅटचाही चालू वर्षाचा कर भरण्यात आलाय. त्यामुळे महापालिकेने कारवाई थांबवल्याची माहिती महापालिका सहाय्यक आयुक्त अविनाश शिंदे यांनी दिली होती. कराडचा वाकडमधल्या पिंक सिटी रोडवरही मी कासा बेला सोसायटीत 403 नंबरचा फ्लॅट आहे. फ्लॅटवर वाल्मिक कराडचं नाव आहे. 1 एप्रिल 2016 पासून हा फ्लॅट Manjili Karad यांच्या नावे असल्याची नोंद पिंपरी महापालिकेच्या कर संकलन विभागाकडे आहे. पिंपरी चिंचवडच्या पार्क स्ट्रीट या उच्चभ्रू सोसायटीत जून 2021 मध्ये 4 BHK flat खरेदी करण्यात आला होता, ज्याची आजच्या बाजारभावानुसार किंमत 3.5 कोटींच्या घरात आहे. सध्या इथे कोणीही राहत नाहीये. walmik karad आणि पत्नी मंजुली walmik karad यांच्या नावे असलेल्या या आलिशान फ्लॅटचा आतापर्यंत एकही रुपयांचा कर भरला गेला नाही अशी माहिती समोर आल्यानंतर पालिकेने नोटीस दिल्यानंतर तो कर भरला गेला. त्यानंतर वाल्मिक कराडची दुसरी पत्नी ज्योती जाधवच्या नावेही कराडने मोठं घबाड घेऊन ठेवलंय. मिळालेल्या माहितीनुसार ज्योती जाधवच्या नावावर पुण्यातल्या हडपसरमधल्या एमेनोरा पार्क टाउनशिपमध्ये 2 आणि खराडी इथे एक फ्लॅट आहे. ज्योती जाधवला वाल्मिक कराडपासून 2 मुलं आहेत. त्यांच्या नावावरही संपत्ती खरेदी करण्यात आली आहे. खंडणी प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर फरार असलेला walmik karad काही दिवस ज्योती जाधवकडे राहायला होता असंही समोर आलं होतं. ज्योती जाधवच्या नावावर पुण्यातल्या फर्ग्युसन कॉलेजच्या समोर उभ्या राहत असलेल्या इमारतीत 2 ऑफिस स्पेसेस खरेदी करण्यात आल्याचंही समोर आलंय. पुण्यातल्या फर्ग्युसन महाविद्यालयासमोर walmik karad यांची दुसरी पत्नी Jyoti Jadhav यांच्या नावावर प्रॉपर्टी खरेदी केली आहे. तिथे त्यांच्या नावे 6व्या मजल्यावर क्रमांक 610 C हे 46.71 चौरस मीटर क्षेत्रफळाचं ऑफिस खरेदी केले. तसंच 6व्या मजल्यावर 611 B हे आणखी एक ऑफिस Jyoti Jadhav यांच्या नावावर खरेदी केलं गेलंय. शिवाय सुरेश धस यांनी कराडवर आरोप करताना दुसऱ्या पत्नीच्या नावे असलेल्या आणखी संपत्तीचा उल्लेख केलेला. धस म्हणालेले की पुण्यातल्या जंगली महाराज रस्त्यामागे येणारा दुसरा रस्ता FC रस्ता आहे. FC रोडला प्रसिद्ध वैशाली हॉटेल आहे आणि वैशाली हॉटेलच्या पलीकडे सुनील सुशील पाटील बिल्डर आणि छाजेड यांच्यामध्ये पार्टनर आहे. तिथे FC रोडवर आकांनी 7 दुकानं बुक केली आहेत. पुण्यात बुक केलेल्या एका दुकानाची किंमत तब्बल 5 कोटी आहे. मी बिल्डरकडून सर्व माहिती घेतली आहे. 7 दुकानांपैकी 4 दुकानं स्वतःच्या नावावर आहेत आणि 3 दुकानं ही दुसऱ्या पत्नीच्या नावावर आहेत. एवढंच नाही तर दुकाना शेजारी 8वं दुकान विष्णू सोनावणेच्या बहिणीच्या नावावर आहे. मी स्वतः जाऊन त्या संदर्भात माहिती घेऊन आलो आहे, असा आरोप सुरेश धसांनी केलाय. सुरेश धस यांनी कराडच्या नावे असलेल्या संपत्तीबद्दलही बडे दावे केलेत.
बरं, हे जे छोटे आका आहेत यांना 2/2/2022 ला ईडीची नोटीस आलेली आहे. ईडीच्या नोटीसीची तारीख सुद्धा मी काढून आणली. एन्फोर्समेंट डिरेक्टरी दिल्लीची नोटीस आली. ती का नोटीस आली? आणि आकानी माल बी काय कमी नाही जमावला राव. शिमरी पारगाव, तालुका माजलगाव, सुदाम बापराव नरोडे या व्यक्तीच्या नावावर 50 एकर जमीन. बरं का? हे दत्ता इकडे ये रे बाबा, हे गबाळ सांभाळायला जाऊन. मौजे शेंद्रा, शेंद्री, तालुका बार्शी, ज्योती मंगल जाधव यांच्या नावावर जवळपास 50 एकर जमीन आहे तिथं शेंद्री बार्शी तालुक्यामध्ये. शिमरी पारगाव मनीषा सुदाम नरोडे परत 10-12 एकर जमीन आहे. शिमरी पारगाव, तालुका माजलगाव, योगेश सुदाम काकडे हे यांचे वॉचमन का काहीतरी आहे, यांच्या नावावर 15 ते 20 एकर जमीन आहे. ज्योती मंगल जाधव दिघोळला 10 का 15 एकर जमीन आहे. तर 7 दुने 14, 15 एकर जमीन खातेदार ज्योती मंगल जाधव दिघोळ, तालुका Jamkhed.
Walmik कराडच्या स्वतःच्या नावावर असलेल्या आणि दोन्ही पत्नी सोडून इतरांच्या नावावर घेतलेल्या संपत्तीचा आकडाही थक्क करणारा आहे. मिळालेल्या माहितीनुसार फक्त पुण्यात कराडची 100 कोटींच्या वर मालमत्ता आहे. मगरपट्ट्यामध्ये 75 कोटींचा फ्लॅट आहे. प्राईम एरियामध्ये प्रत्येकी 5 कोटींची 7 दुकानं आहेत. बीड आणि इतर ठिकाणी वॉचमॅन आणि इतर महिलांच्या नावे 100 एकरांच्या वर जमीन वाल्मिक कराडची आहे.
अमिनोरा पार्क, अँड्रोना टावर, मगरपट्टा, हडपसर इथं एक फ्लॅटची किंमत आहे 15 करोड रुपये, 15 कोटी. आणि 15 कोटी रुपयाची त्यांनी टोटल फ्लॉवरच घेतला, म्हणजे फ्लॉवर एकच फ्लोअर घेतला अख्खा. आणि तो फ्लोअर कोणाच्या नावावर आहे? वाल्मिक अण्णाच्या ड्रायव्हरच्या नावावर आहे. ड्रायव्हर आणि ड्रायव्हर कडून भाड्याने राहायचे अग्रीमेंट सुद्धा करून घेतले आणि त्याची किंमत होती 75 कोटी रुपये. म्हणजे ह्या दोन चौकशातच वाल्मिक अण्णा 100 कोटीच्या पुढे गेले, म्हणजे ईडीच्या दरबारात गेले.
आता सुरेश धस यांच्या आरोपांमध्ये किती तथ्य आहे हे पोलीस तपासातून समोर येईलच. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत जर का Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.